अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळा तुमच्यापासून माझ्यापर्यंत असं तुमच्या बाबतीत घडतं का की आपण कधी कधी अंग जड पडतं बघा, काहीच करू वाटत नाही, आळस निर्माण येतो किंवा ज्याला आपण बाहेरची बाधा म्हणतो की एखाद्या व्यक्तीला काहीतरी बाहेरची बाधा झाली आहे किंवा कळत न कळत आपण एखादी गोष्ट ओलांडतो. आता प्रत्येक वेळेस खाली बघून चालणं आपल्याकडनं होत नाही. लिंबू ओलांडणं असो किंवा नारळाचं जे म्हणतो ना की नारळ आपल्याकडनं ओलांडलं गेलं असो किंवा लहान मुलं आहे खूप चिडचिड करता किंवा मुलं आहे म्हणजे शाळेतले जाणारे असो, कॉलेजला जाणारे असो किंवा तान्हबाळ असो, काही काही पोरं काहीही कारण नसताना खूप जास्त चिडचिड करतात. कधी नव्हे ते चिडचिड करणं ठीक आहे, पण वारंवार चिडचिड करणं किंवा आपलं पण अचानक शरीर जड पडणं, कधी कधी असं होतं ना की सकाळी उठल्या उठल्या तो कदाचित म्हणजे तो एक वास्तूचा पण दोष असतो, पण आपल्यात बाकीचे सगळे ठणठणीत असतात घरातले, पण आपल्यालाच काहीतरी त्रास होतो की अंग जड पडलं आहे, अंग वळत नाही आपलं किंवा कुठलं काम करू वाटत नाही, उत्साह राहत नाही, कष्ट खूप करू वाटतात, खूप काही काही डोक्यात संकल्पना आयडिया येतात, पण आपल्याला त्या प्रत्यक्षात उतरू वाटत नाही, ज्याला आपण आळशी वृत्ती म्हणतो की आळशी वृत्ती झालेली आहे किंवा काहीच काम करू वाटत नाही, कुठल्याही प्रकारची सकारात्मकता नाही येत. आणि मेन म्हणजे मनशांती. आयुष्यात पैसा असो नसो, तुम्ही कमवता, मी कमवते, आपल्या घरचे कमवता, पण कुठेतरी मनशांती आहे का आपल्याला, याचा विचार करा. आणि मला तरी वाटतं प्रत्येक माणूस स्वतःच्या सुखासाठी, स्वतःच्या शांतीसाठी विचार करतो आहे. खूप पैसा कमवला, खूप चांगलं झालं आपलं, पण जी शांतता आहे किंवा जी रात्रीची झोप चांगली लागली पाहिजे, सगळ्यांचं सगळं चांगलं करतो आपण, सेवा करतो, उपाय करतो, पण जी मनशांती आहे ती लाभते का? नाही ना. तर आज एक तुम्हाला मी उपाय सांगणार आहे, स्वतः अनुभव घेतला आहे. कधी कधी असं होतं की नवरा बायकोचं पटत नाही, काही ना काही क्षुल्लक कारणाने भांडणं होतात आणि ते भांडण खूप विकोपाला जातात. आपण म्हणतो की माझ्या नवऱ्याला कोणीतरी काहीतरी केलंय किंवा कोणीतरी म्हणतं की माझ्या सासूबाई खूप चांगल्या वागायच्या, आत्ताच त्यांना काहीतरी झालंय. ज्याला आपण बाधा म्हणतो की वाईट शक्ती, वाईट नजर, वाईट बाधा, यातून आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहेर पाडण्यासाठी मदत करणार आहे. काय करायचं आहे, आंघोळ करण्याच्या आधी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आता आपण सगळेजण आंघोळी सकाळीच करतो. आता जे लहान मुलं आहे ह्या वातावरणात किंवा त्यांना आपण दुपारी आंघोळ घालतो, तुम्ही आंघोळीच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, आंघोळीच्या पाण्यात आपण चिमूटभर पंचगव्य टाकावे, सगळ्यांना माहिती आहे. दिसला ते उलटं वाटत असेल पण हे पंचगव्य आहे. गाईच्या 5 पदार्थांपासून बनलेलं आहे. ते कुठलं? गाईचं शेण, गाईचं दूध, गाईचं तूप, हे बघा तूप, दही, गाईचं शेण, गाईचं गोमूत्र, गाईचं तूप, गाईचं दूध आणि गाईचं दही, ह्या 5 पदार्थांपासून हे पंचगव्य बनलेलं आहे, जे अवघी तुम्हाला 7 रुपयाला मिळतं.
आता हे तुम्हाला जवळपासच्या केंद्रात मिळून जाईल. कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ अजिबात नाही. तुम्हाला जर घरात पंचगव्य करता येत असेल तुम्ही आवर्जून करा, पण मला नाही वाटत कोणाला येईल ते. अगदी 7 रुपयाची आहे ती, तुम्हाला महिनाभर आरामशीर जाईल. ज्यांच्याकडे जवळपास केंद्र नाही आहे त्यांना केंद्रातल्या मावशींचा नंबर देते. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, आता ही 7 रुपयाची वस्तू तुम्हाला कुरिअर चार्जेस पण किती लागेल. दुसऱ्या काही एखादी मंत्र धार्मिक तुम्हाला ग्रंथ मागवायचा असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं मागवू शकता. नंबर आहे 8208729212. तर हे पंचगव्य आहे. आता ह्या पंचगव्य हे पावडर फॉर्ममध्ये येतं बरं का. आता तुम्ही म्हणाल मग दही, दूध, तूप हे सगळं एकत्र करून नाही, याची पावडर बनवली जाते. जे गाईचं जो शेण आहे ना, त्या शेणामध्ये थोडंसं गोमूत्र टाकलं जातं, त्याच्यामध्ये दूध, दही, तूप सगळं टाकलं जातं, तो त्याचा कूट केला जातो आणि मग ते आपल्याला विक्रीसाठी आणल्या जातं. आता गोमूत्राचे असंख्य फायदे आहेत. बरेच लोक गोमूत्र पितासुद्धा, बऱ्याच आजारातून त्यांना मुक्ती मिळते. म्हणजे म्हणतो ना की आजारात जो काही आहे त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळते, तो जो आजार आहे तो त्यांचा कायमचा जातो. त्याच्याबरोबर तर गाईचं शेण, गाईचं शेण किती पवित्र मानलं जातं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आजही बऱ्याच घरात गाईचा शेणाने देवाची जागा साफ केली जाते, तेवढं पावित्र्य पण त्यांनी राखलं जायचं. पंचामृत बनवताना आपल्याला दूध, तूप आणि दही याचा वापर केला जातो. हे 5 पदार्थ अतिशय महत्त्वाचे आहेत. या 5 पदार्थांनी तुम्हाला आपलं पंचगव्य बनलं जातं. आता हे पंचगव्य करायचं काय, सकाळी उठल्यावर 30 सेकंदाचं काम आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. थोडंसं हातात घ्यायचं. आता ते पावडर फॉर्ममध्ये असल्यावर ते पूर्ण म्हणतो ना त्याचा भुगा असतो, तो हातावर घ्यायचं, थोडंसं आपलं पाणी टाकायचं, आंघोळीचं पाणी पूर्ण हाताला आपण त्या म्हणतो ना सगळं दोन्ही हाताला ते लावल्या जाईल. पूर्ण शरीरापासून पूर्ण वरतीपासून म्हणजे डोक्यापासून, आता रोज काय आपण डोकं धुवत नाही, पण तरी पण इथून पूर्ण शरीराला आपल्याला ते लावायचं. आता एवढंसं घेतलं तुम्ही म्हणाल ताई एवढ्या शरीराला कसं काय लागेल, फक्त म्हणून सांगते की दोन्ही हाताला ते असं असं हे करायचं आहे, म्हणजे की जेणेकरून दोन्ही हाताला ते लागेल आणि संपूर्ण शरीराला आपल्याला ते आपल्या स्वतःवरून उतरून टाकायचं आहे, ज्याला आपण उतरून टाकून म्हणतो. उतरून म्हणजे कुठला उतारा नाही करायचा आहे. तुम्हाला सांगते की पूर्ण वरती ते खालीपासून पायाच्या नखापर्यंत आपल्याला एकदाच फक्त करायचं आहे. बाकीचा जो भाग आहे तर ते पाठदुखी असं की फक्त आपल्या पाठीला लावायचं आहे. कोणीही हा उपाय करू शकतो, स्त्री पुरुष मुलं. आता पोरांना एवढं काही करणं जमत नाही, मग त्यांनी काय काय करायचं, त्यांच्यासाठी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं टाकायचं, एवढंसं टाकायचं, त्याने आंघोळ करायची. बऱ्याच वेळा होतं की ताई माझा नवरा एका वाईट व्यक्तीच्या, एका वाईट बाईच्या मार्गी लागलेला आहे किंवा तो मला सोडून द्यायचं म्हणतो, आमच्या घरात आमचं दोघांचं अजिबात पटत नाही, आमचं दोघांचे 36 आकडे आहे. किंवा कधी कधी नवरा पण अतिप्रमाणात चिडचिड करतो. आता चिडचिड करणं बंद होईल असं नाही म्हणत, प्रत्येक नवरे कधी ना कधी चिडता, बाहेरचा त्रास असतो, फ्रस्ट्रेशन असतं. पण जर रोज तो चिडतो, वारंवार त्याचा चिडचिडपणा पण वाढत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. कुठलेही मंत्र स्तोत्र काहीही म्हणायचं नाही आपल्याला, फक्त ते लावायचं आहे. ते लावून झालं की जशी नॉर्मली आपण आंघोळ करतो, साबण बिबन लावायचं का? हो, तुम्ही साबण लावू शकता. अतिशय थोडंसं तुमच्या शरीराला त्याचा स्पर्श होईल त्या प्रत्येकाचा, एवढं प्रत्येकाच्या शरीराच्या पूर्ण पार्टला. आता एकदा एक असा हात केला का परत आपापल्या दोन अशा हाताला लावून घ्यायचं, पाठीला एक हात, सॉरी, पाठीला हात फिरवायचा. या पद्धतीने तुम्ही करायचं आहे रोज. आता ताई मासिक धर्म आला तर पंचगव्य आणि मासिक धर्माचा काहीही संबंध नाही. कुठली तुम्ही पूजापाठ करत नाही, तुम्ही मासिक धर्माच्या पण वेळेस लावू शकता. 30 सेकंदाचं काम आहे. बऱ्याच वेळा आपण फेस पॅक लावून बसत असतो 10-10 12-12 मिनटं. हे तसं नाही, फक्त लावायचं, पाणी टाकायचं, झालं. आंघोळ केल्यावर ओम शांती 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 असा मंत्र म्हणायचा. आपली आंघोळ झाली तर आपल्या बादलीमध्ये टपामध्ये थोडंसं पाणी उरतं ना, ते घेतल्यावर ते पाणी स्वतःच्या अंगावर टाकताना ओम शांती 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 3 वेळा म्हणायचं. बाकी कुठलंच मंत्र स्तोत्र आरत्या तुम्हाला काहीही म्हणायचं नाही. म्हणून मासिक धर्म विटाळ सूतक काहीही असलं तरी हा तुम्ही उपाय करू शकता. स्वतःचा अनुभव सांगायला गेलं तर कधी कधी घरातल्या वातावरणामुळे, म्हणजे लहान बाळ आहे, खूप जास्त चिडचिड होते, स्वतःवर ताबा नाही राहत, मनशांती ज्याला आपण म्हणतो ती नाही राहत. पण हा जो उपाय आहे गेले 3-4 महिने झाले मी करत आहे. आधी पण करायची, पण आधी फक्त अमावस्याला असायचं. पण आता असं झालं की हां आपण करूया, करून त्याचा खूप चांगला अनुभव आला. आणि अर्थात अनुभव आला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू. अनुभव आला म्हणजे काय, शांतता कमी झाली आणि एक नकारात्मकता आहे ना, आपल्याला काहीच करू वाटत नाही, मला काहीच करायचं नाही, आता जे चाललंय ते चाललंय, हे दिवस कधी संपणार. आपण फक्त चांगल्या दिवसाची वाट बघत असतो, पण कधी कधी ते वाईट दिवस पण एन्जॉय करायचे असतात. एन्जॉय करणं, कारण हे वाईट दिवस परत मिळतील की नाही, किंवा जे काही आता तुमच्या आयुष्यात घडतं आहे तर त्या वाईट दिवसातून किंवा जे काही आता लहान बाळ आहे चिडचिड करता, तर हे दिवस येणार नाही आहे परत. तर एक सकारात्मकता येते आपल्याला की जाऊ दे बाई, आता हे थोडेसे दिवस आहे, नंतर आपले पण चांगले दिवस येतील. किंवा तुम्ही स्वामी सेवा करता आहे किंवा अडचणी आहेत, दुःखात आहात, तर म्हणलं की हे दुःखाचे पण दिवस आपण त्याचा पण आनंद घ्यायचा, तेव्हा आपल्याला सुखाची किंमत कळते. नाही तर सगळं आयुष्य आराम सगळंच आलं आहे तर ते दुःखाला काही व्हॅल्यू नाही राहत. म्हणून ते सुद्धा दिवस आनंदाने आपण घालवायचे पाहिजे. आनंद म्हणजे हसून खेळून घालवायचे. आलेला दिवस चांगल्या पद्धतीने जाईल, जरी नाही गेला तरी शेवटी महाराज आहे ते सगळे बघून घेणार आहे. ह्याच उद्देशाने आयुष्य जगायचं असतं. तर ह्या गोष्टीने खूप फरक पडला. आणि माझ्या मुलाला किंवा माझ्या मुलीला म्हणाल तर हो, त्याला मी रोज आंघोळीच्या पाण्यात एवढंसं टाकते. <clears throat> त्याच्यावरनं पण आता नजरदोष म्हणा काय म्हणा कधी कधी, आणि खरं सांगू का सगळ्यात जास्त तर नजर आईवडिलांचीच लागते त्याला. बापरे हा बघ किती गुण करतो, आपण म्हणतो बापरे बघ हा किती छान करतो, तर त्याने आपलीच जास्त नजर लागते दुसऱ्यांपेक्षा. म्हणून हे पंचगव्य ना खूप महत्त्वाचं आहे. दररोज आंघोळ केल्याच्या आधी, आंघोळीच्या आधी तुम्ही हा उपाय करा आणि बघा काय फरक पडतो. कुठलेच नियम अटी नाही याला. आणि अगदी 7 रुपयाचं आहे, तुम्हाला सांगते महिनाभर तुम्हाला आनंद आरामात जाईल. याच्यात मोठं पण मिळतं बरं का. आता मी छोटं आणलं आहे, जे मोठं होतं ते डब्यात भरून ठेवलं, ते छोटं सापडलं तुम्हाला दाखवायला, म्हणून मग हे तुम्हाला दाखवण्यासाठी आणलं आहे. आणि खूप साधं आहे, बऱ्याच महिला हे वापरतात, पण जे नवीन आहे ज्यांना वापरावं असं वाटतं ते वापरू शकता. याने तुम्हाला करोडो रुपये मिळणार आहे मी असं अजिबात म्हणत नाही, पण हो, मनशांती मिळेल आणि कुठेतरी सकारात्मकतेने गाई, आपल्याला माहिती आहे की हिंदू धर्मामध्ये गाईला खूप जास्त महत्त्व आहे आणि गाईच्या ह्या पाच पदार्थांनी आपल्याला हे पंचगव्य मिळत आहे, ते खरंच आपलं भाग्याची गोष्ट आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही आवर्जून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने तुम्हाला दररोज करायचं आहे. महिलांनो फक्त सांगते, एक महिना अनुभव घेऊन बघा, खरंच खूप चांगलं वाटतं. कधी कधी आपण खूप महागड्या वस्तू आणतो मनशांती मिळण्यासाठी, पण ही अवघी 5-7 रुपयाची वस्तू आहे जी तुम्हाला नक्कीच फायदा करून देईल आणि याचा तोटा कुठल्याच प्रकारचा नाही आहे, तो फायदा आहे. मेन म्हणजे आपलं मन शांत होतं ना, ते खूप महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.